अवैध वाळू वाहतूक करणारे आणि दारू जवळ बाळगणारे 10 आरोपींविरुद्ध कारवाई करत 61,74,690 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं ही कामगिरी केली आहे. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील माहेगाव देशमुख गावाजवळील गोदावरी नदी पात्रातून काही इसम बेकायदा वाळू उपसा करून तिची चोरटी वाहतूक करत असून आता गेल्यास आढळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने तात्काळ कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे हजर होऊन कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खाजगी वाहनांना संबंधित ठिकाणी रवाना झाले. संबंधित ठिकाणी माहेगाव देशमुख शिवार गोदावरी नदी पात्रात विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार पोहोचले असता त्या ठिकाणी काही इसम गोदावरी नदी पात्रातून वाळू उपसा करून ती उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी डंपर आणि ट्रॅक्टरमध्ये भरून वाहतूक करताना दिसले. पोलीस पथकाची खात्री होताच पथकानं छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच संबंधित ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. त्यांचा पोलीस पथकानं पाठलाग करून 4 डंपर, एक ट्रॅक्टर पकडून पकडलेल्या इसमांना पोलीस पथक असल्याची ओळख सांगून त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी डंपरवरील चालक अर्जुन गुरुळे असं सांगून संबंधित ट्रॅक्टरचा मालक मीच असल्याचं सांगितलं, तर दुसऱ्यानं त्याचं नाव संतोष उमके असं सांगितलं. तर डंपर चालकाने त्याचं नाव गणपत पवार आणि डंपर मालक अमोल मानगे अशी नावं सांगितली. तर आणखी एका डंपर चालकानं त्याचं नाव अमोल इंगळे असं सांगून डंपर मालक रामा कंदलाके असं नाव असल्याचं सांगितलं. तर पाचव्या डंपरवरील पळून गेलेल्या चालक आणि मालकाबाबत पकडलेल्या इसमांना विचारणा केली असता संबंधित डंपर चालक आणि मालक अजय शेळके राहणार कोपरगाव असं नाव सांगितलं. तर पकडलेले डंपर ट्रॅक्टर यांचे चालक मालक हे माहेगाव देशमुख तालुका कोपरगाव येथून गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना बेकायदा चोरून वाळूचा उपसा करून ती डंपर ट्रॅक्टरच्या साह्यानं वाहतूक करून तिची विक्री करण्याहेतू अवैधरित्या वाहतूक करताना आढळून आले. असा एकूण 55,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्यानं पंचासमक्ष तो जप्त करत संबंधित आरोपींविरुद्ध कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरी कारवाई नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत नेवासा खुर्द गावाकडून नेवासा फाट्याकडे एक विटकरी रंगाचा टेम्पो अवैधरित्या वाळूची वाहतूक करत असून आता गेल्यास आढळून येईल. मिळालेल्या माहितीच्या आधारे नेवासा पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना समक्ष बोलवून हकीकत समजून सांगून छापा टाकण्यासाठी हजर रहा असं कळवत संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खाजगी वाहनाने संबंधित ठिकाणी पथक रवाना झाले. विशेष पथकासह पोहोचून मार्केट यार्ड नेवासा खुर्द येथे सापळा लावून थांबले असता थोड्याच वेळात नेवासा खुर्द गावाकडून नेवासा फाट्याकडे एक विटकरी रंगाचा टेम्पो येताना दिसला. तो जवळ येताच त्यावरील चालकास पोलीस पथकाची चाहूल लागली आणि चालक टेम्पो जागीच सोडून पळून गेला. पथकाने पंचासमक्ष बारकाईनं टेम्पोची पाहणी केली असता पोलीस पथकाने वाळूसह भरलेला टेम्पो जप्त करत 6,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत नेवासा पोलीस स्टेशन येथे अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याचबरोबर विशेष पोलीस पथक पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत पागोरी पिंपळगाव गावात काही इसम अवैध दारूची विक्री करतायत. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस पथकाने छापे टाकत मोठी कारवाई केली आहे. पागोरी पिंपळगाव गावात एडा चौकात एका टपरीच्या आडोशाला छापा टाकला. त्या ठिकाणी साईनाथ घनवट हा आढळून आल्यानं त्याला पोलीस पथकाची ओळख सांगत विश्वासात घेऊन पंचसमक्ष त्याची झडती घेतली असता टपरीच्या आडोशाला 9,325 रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारूचा साठा आढळून आल्यानं तो जप्त करत आरोपी विरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पागोरी पिंपळगाव गावातच हॉटेल महेशमध्ये छापा टाकला असता तेथे नवनाथ कुटे याला पोलीस पथकाची ओळख सांगत विश्वासात घेऊन पंचसमक्ष त्याची झडती घेतली असता 7,335 रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारूचा साठा त्याच्या जवळ आढळून आल्यानं तो जप्त करत आरोपी विरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अशा प्रकारे अहिल्यानगर जिल्ह्यात कोपरगाव तालुका नेवासा पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत 4 गुन्हे दाखल करून 10 आरोपींविरुद्ध कारवाई करत एकूण 61,74,690 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे 4 डंपर आणि 1 ट्रॅक्टर मिळून आला. तर आम्ही त्या ठिकाणी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण 6 वाहनांविरुद्ध कारवाई करून 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 61,58,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.